नमस्कार मित्रांनो, मी संतोष वाघमारे. मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनल मराठी योजना टू पॉईंट ओ मध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा, रजिस्ट्रेशन कसं करायचं, ऑनलाईन अर्ज सबमिट केल्यानंतर तो अर्ज तुम्हाला ऑफलाईन मध्ये द्यावा लागतो, तर तो अर्ज कुठे द्यायचा, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सरकारी योजना व येणाऱ्या जे काही भविष्यामध्ये योजना असतील त्याचे सर्वात प्रथम आपल्या या चॅनेलवर आपण अपडेट्स देतो. त्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेसाठी दोन हजार चोवीस पंचवीस साठी रजिस्ट्रेशन कसं करायचं, काय काय तुम्हाला डॉक्युमेंट लागतील, सर्व माहिती आणि त्याच्यानंतर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन कसा करायचा, टोटल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर सर्वात प्रथम आपण आता आपल्या गुगल क्रोमच्या स्क्रीनकडे वळूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला आता गुगल क्रोमवर येऊन इथं सर्च करायचं आहे एस वाय एन डॉट महा महासमाज कल्याण dot in, S Y N dot Mahasamaj Kalyan dot in या वेबसाईटवर तुम्हाला सर्वात प्रथम यायचं आहे. तर या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम ही माहिती इथं आणि हा इंटरफेस तुम्हाला इथे शो होणार आहे. तर इथे तुम्हाला महत्त्वाची सूचना दिलेली आहे, सूचना वाचायचं आहे. त्यानंतर शैक्षणिक वर्ष, ठीक आहे. तर तुम्हाला इथे शपथपत्र आणि हमीपत्र पण तुम्ही इथे इथून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, इथे डाउनलोड झालेलं आहे शपथपत्र आणि हमीपत्र. तुम्हाला इथे कोर्टच्या बाहेर ई कोर्ट किंवा तुम्हाला तुमचा जो तुमचा डिस्ट्रिक्ट कलेक्टर ऑफिस आहे त्याच्या बाहेर तुम्हाला नोटरीवाले वगैरे भेटतात, तर तिथे तुम्हाला हे फॉर्म आणि त्याच्यावर तुम्हाला स्टॅम्प आणि सिक्का पण मिळतो. ठीक आहे, तर हा एक फॉर्मॅट आहे डेमोसाठी. ठीक आहे, तर हा ऑफलाईन पण तुम्हाला हा फॉर्म भरायचा असतो आणि ऑनलाईन पण तुम्हाला फॉर्म भरायचा असतो. तर मित्रांनो, आपण डाउनलोड केलेला आहे हमीपत्र. तर इथे तुम्हाला हा इंटरफेस सर्वात प्रथम शो होणार आहे. तर ह्या इंटरफेसवर आल्यानंतर तुम्हाला इथे सामाजिक न्याय व विशेष विशेष सहाय्य विभाग, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. तर तुम्हाला इथे सॅम्पल शपथपत्र किंवा हमीपत्र डाउनलोड करा म्हणून येते. ठीक आहे, तर तुम्ही इथे क्लिक करून डाउनलोड करू शकता. हे पाहू शकता, तुमचा इथे हमीपत्र इथे तुम्हाला आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सॅम्पल भाडे पावती डाउनलोड करा, क्लिक करून तुम्ही इथे भाडे पावती पण इथे डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर जर तुम्ही किरायानं राहत असाल तर तुम तुम्ही ही भाडे भाडे करार प पत्र किंवा भाडे करारनामा तुम्ही यामध्ये तुम्ही लिहून देणार आणि लिहून घेणार, म्हणजेच विद्यार्थी तुमचं नाव टाकायचं आहे, लिहून देणार मध्ये वय टाकायचं आहे, तुमचं शिक्षण वगैरे घेत आहात ते इथे टाकायचं आहे, लिहून घेणार घर मालकाचे नाव टाकायचं आहे व त्यांचा वय वर्ष काय काम करतात आणि कुठे राहतात, ठीक आहे. तर हे सर्व तुम्हाला इथे वाचून घ्यायचं आहे आणि ही सर्व माहिती भरायची आहे. इथे तुमचं विद्यार्थ्यांचे नाव आणि सही, घर मालकाचे नाव आणि इथे सही करायचं आहे. पाच रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प असतो, ठीक आहे, तो इथे तुम्हाला स्टॅम्प लावायचा आहे. एक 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 तिकट भेटते, ते तिकट लावायचे आणि ते तुम्हाला स्टॅम्प करून घ्यायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना दोन हजार चोवीस पंचवीस, ठीक आहे, आता चोवीस पंचवीस चालू आहे. या योजनेचा लाभ मिळण्याकरिता स्थानिक रहिवासी नसल्याबाबत चे शपथपत्र सादर करण्याबाबत जर तुम्हाला हॉस्टेलमध्ये नंबर लागला नसेल तर तुम्ही हे फॉर्म भरू शकता. जर तुमचा गव्हर्नमेंट हॉस्टेलमध्ये जर नंबर लागला असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार नाही, ठीक आहे. तर तुमचा नंबर लागलेला नसेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तुम्ही रेंटनं राहता किंवा गावून गावावरून अपडाऊन करता, ठीक आहे, तुम्हाला पैसे वगैरे लागतात, ठीक आहे. तर तुम्ही इथे रेंटेड आहात तर तुम्हाला रेंटने असतो म्हणून तुम्हाला सर्व माहिती भरून इथे तुम्हाला मी खाली सही करणार सत्यप्रतिज्ञा लेख देऊ लिहून देतो की मी नामे म्हणजे तुमचं नाव सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता महाविद्यालयाचे नाव, तुमच्या इथे महाविद्यालयाचे नाव लिहायचं आहे, अभ्यासक्रमाचे नाव तुम्ही सायन्स करताय, आर्ट करताय, कॉमर्स करताय ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर प्रवेशित आहे म्हणजे कॉमर्समध्ये किंवा आर्टमध्ये प्रवेशित आहे. मी सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शिक्षणासाठी घरमालकाचे खाजगी घरमालकाचे किंवा खाजगी वसतिगृहाचे इथे नाव टाकायचं आहे. तुम्हाला जर तुमच्या गव्हर्नमेंट वसतिगृहामध्ये नंबर लागला नसेल तर तुम्ही खाजगी वसतिगृहामध्ये किंवा पी जीमध्ये राहता त्याचे पण तुम्हाला इथे रे एक रिसिप्ट लागते, त्या, त्या घरमालकाचे किंवा त्यांचे इथे नाव लागते, खाजगी वसतिगृहाचे नाव म्हणजे पी जीचे नाव. इथे भाड्याने खाजगी वसतिगृहामध्ये राहत आहे मी, तुमचं नाव येथील स्थानिक रहिवासी नाही, ठीक आहे. तर हे सर्व माहिती आहे. इथे स्वयं घोषणापत्र द्यायचं आहे, तुमचा इथे फोटो द्यायचा आहे, नाव वगैरे, तुमचा आधार क्रमांक, इथे राहणार गाव, तालुका, जिल्हा, ठीक आहे, इत्यादी भरून तुमचं इथे गावाचं नाव, दिनांक टाकायचा आहे, तुमचा इथे सही, अर्जदाराचे इथे नाव, त्याच्यानंतर इथे माननीय सहाय्यक आयुक्त समाज कल्याण जिल्हा, तुमचा जो काही जिल्हा आहे तो इथे टाकायचा आहे, नांदेड, नांदेड, परभणी, ठीक आहे. असं तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये समाज कल्याण ऑफिसमध्ये हा अर्ज तुम्हाला करायचा आहे.
ठीक आहे, तर इथे तुम्हाला दोन स्वयं घोषणापत्र आहेत, दोन्हीमध्ये पण तुम्हाला इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण पाहूया की ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही जर दहावी तुम्ही आता नुकतंच पास झालेला आहात आणि तुम्ही अकरावीमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, ठीक आहे, अकरावीमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, तर तुम्हाला सर्वात प्रथम इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. ठीक आहे, तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला इथे फॉर रजिस्ट्रेशन क्लिक here इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन आलेला आहे रजिस्टर. इथे तुम्हाला रजिस्टरमध्ये सिलेक्ट स्वाधार योजनेचा अर्जाचा प्रकार, इथे तुम्हाला नवीन अर्ज असेल तर तुम्हाला इथे नवीन अर्ज करायचा आहे, तुमचं इथे फुल नेम टाकायचा आहे. ठीक आहे, एक्झाम्पलमध्ये आपण इथे टाकू. ठीक आहे, एक्झाम्पलमध्ये आपण नाव टाकलंय, तुमचं इथे नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे इथे. ठीक आहे, तुमचा आधार नंबर काय आहे ते टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. मित्रांनो, तुमचा जो काही ईमेल I D आहे, ठीक आहे, असा तुमचा जो काही ईमेल I D तो पूर्ण मेल I D इथे टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा इथे खाली पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्डमध्ये पासवर्डमध्ये तुम्हाला एक पासवर्ड एक्झाम्पलमध्ये capital P A double S pass at the rate one two three हा एक फॉर्मॅट आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कन्फर्ममध्ये पण सेम तोच, किंवा तुमचं जे काही नाव असेल त्या नावाचं पहिलं अक्षर कॅपिटल आणि बाकीचे तीन जे वर्ड आहेत ते स्मॉल टाकायचं आहे आणि एक सिम्बॉल टाकायचा आहे, जसं की ॲट the rate, dollar वगैरे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला दोन तीन नंबर टाकायचे आहे. ठीक आहे, तर तुमचा मोबाईलचे नंबरचे तीन अंक वगैरे तुम्ही असे काहीतरी टाकू शकता. ठीक आहे, तर ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे खाली तुमचा जिल्हा निवडायचा आहे. ठीक आहे, तर आपण नांदेड जिल्ह्यासाठी निवडलेला आहे, त्यामुळे तुम्हाला इथे नांदेड दिसत आहे आणि इथे खाली महाराष्ट्र. ठीक आहे, त्यानंतर इथे तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुमचा जो ईमेल I D तुम्ही इथे टाकता तर तो ईमेल I D तुमचा जो आहे तो रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशनला लॉग इन करण्यासाठी तुमचा तो I D असणार आहे आणि तुम्ही जो पासवर्ड क्रिएट केला आहे तो पासवर्ड तुमचा पासवर्ड असणार आहे. चला आता आपण इथे येऊया बॅक टू प्रोसीड केल्यानंतर तुमचा I D आणि पासवर्ड तुम्हाला मेसेजद्वारे येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला इथे बॅक टू वेबसाईटवर यायचं आहे.
तर इथं आल्यानंतर तुम्हाला तुमचा इथे युजर ईमेल म्हणजे तुम्ही तुमचा जो ईमेल तिथे टाकलेला आहे तोच ईमेल तुम्हाला इथे टाकायचा आहे. तो तुमचा ईमेल I D टाकायचा आहे आणि खाली इथे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. ठीक आहे, पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला इथे साइन इन करायचं आहे. मित्रांनो, साइन इन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्वात प्रथम इथे येणार आहे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांसाठी करावयाचा अर्ज. ठीक आहे, welcome to तुमचं नाव येणार आहे. त्यानंतर तुमचा शैक्षणिक वर्ष नवीन असेल तर तुम्हाला इथे डायरेक्ट स्टेप टू फॉलो आणि तुम्हाला इथे क्लिक ऑन अप्लाय नाव, तुम्हाला इथे अप्लाय नाव करून तुम्ही तुमचा नवीन फॉर्म भरू शकता. किंवा जर ठीक आहे तर तुम्ही इथे अप्लाय नाव करू, आपण इथे अप्लाय नाव करू आणि तुमचा नवीन अर्ज इथे भरू. ठीक आहे, तर इथे अप्लाय नाव करायचं आहे. अप्लाय नाव केल्यानंतर तुम्हाला इथे खाली दिलेलं आहे step two submit print. Online माहिती भरल्यानंतर अर्जाचे प्रिंट व सोबत ऑनलाईन जोडलेले कागदपत्र यांची झेरॉक्स कॉपी जोडून कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे जे काही समाज कल्याण ऑफिस आहे तुमचं, तिथे तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही जे जे जोडत आहेत ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला समाज कल्याण ऑफिसमध्ये नेऊन सबमिट करायचं आहे. इथे आपण अप्लाय नाववर क्लिक करूया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खालील संपूर्ण माहिती असल्याची खात्री करून अर्ज भरावा. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ही सर्व माहिती इथे खाली दिलेली आहे. तर ही सर्व माहिती तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये टाकायचं आहे. ठीक आहे, सर्वात प्रथम तुम्हाला इथे दिलेलं आहे नवीन अर्जासाठी विद्यार्थ्यांची माहिती ही खालील संपूर्ण माहिती तुमच्याकडे असली पाहिजे. तर काय काय माहिती आहे, अर्जदाराचे म्हणजेच अर्जदार विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, तुमचे संपूर्ण नाव टाकायचं आहे, वडिलांचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचा मोबाईल क्रमांक म्हणजे तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा इथे आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक बरोबर टाका. त्याच्यानंतर तुम्हाला अर्जदाराच्या म्हणजे अर्जदार विद्यार्थ्याची जन्मतारीख, तुमची जन्मतारीख जी आहे ही जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. तुमचं वय काय आहे ते वय टाकायचं आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचे लिंग म्हणजे तुम्ही स्त्री आहात पुरुष आहात, ठीक आहे, ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर आईचे संपूर्ण नाव म्हणजे अर्जदार आहे म्हणजे विद्यार्थ्याच्या आईचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. अर्जदाराचा मूळ राहण्याचा पत्ता म्हणजे तुमचा तुम्ही ज्या जागी तुमचा परमनंट जो ॲड्रेस आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदार दिव्यांग असल्यास दिव्यांग प्रमाणपत्र लागणार आहे. तुम्ही जर अपंग वगैरे असाल, तुम्हाला थोडंफार कमी दिसत असाल, ठीक आहे, तुम्हाला दृष्टी कमी असेल तर तुम्ही तुमचं इथे सर्टिफिकेट लावू शकता. त्यानंतर तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी यांनी दिलेला रहिवासी दाखला, तुम्हाला इथे रहिवासी दाखला लागणार आहे. तुम्हाला इथे जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे इन्कम सर्टिफिकेट पण इथे तुम्हाला लागणार आहे. अडीच लाखापेक्षा कमी माझं इन्कम आहे किंवा माझ्या फॅमिलीचं इन्कम आहे असं म्हणून तुम्हाला एक उत्पन्न प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर वडिलांचे किंवा पालकाचे वार्षिक उत्पन्न, ते पण तुम्हाला इथे पालकांचे वार्षिक उत्पन्न इथे लागणार आहे. सक्षम अधिकाऱ्याने प्रमाणित केलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र, ठीक आहे, दोन्ही पण एकच आहे. ठीक आहे. शैक्षणिक गॅप आहे का, असल्यास गॅप प्रमाणपत्र. जर तुमचा शिक्षणामध्ये जर तुमचा काही एखादा वर्ष गॅप असेल, तुम्ही फेल वगैरे झालेला असाल तर तुम्ही तुमचं एक बॉन्ड करून माझा गॅप नाही म्हणून एक तुम्ही देऊ शकता. शिक्षण घेत असलेला जिल्हा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये शिकत आहात, म्हणजे तुमचं तुमचा तिथे कोणतं कॉलेज आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमचं कॉलेज आहे ते इथे टाकायचं आहे. अभ्यासक्रम तुम्ही काय करता आहात, सायन्स, कॉमर्स, आर्ट. शिक्षण घेत असलेला वर्ग इथे टाकायचं आहे, म्हणजे अकरावी, ठीक आहे, अकरावी बारावी काय आहे ते. अर्जदाराचे प्रवेश घेतलेले महाविद्यालयाचे नाव, तुम्ही कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले आहेत अकरावीसाठी ते इथे टाकायचं आहे. शिक्षण घेत असलेली शाखा म्हणजेच आर्ट, सायन्स, कॉमर्स काय आहे ते. महाविद्यालय महाविद्यालयातील नोंदणी क्रमांक किंवा ओळखपत्र क्रमांक म्हणजे तुमचा कॉलेजमधला I D card आहे तो नंबर टाकायचा, I D कार्डचा नंबर. त्यानंतर इयत्ता दहावी व पुढील शैक्षणिक माहिती भरणे व गुणपत्रिका अपलोड करणे अनिवार्य आहे. म्हणजे तुमचा दहावीचा मार्क मेमो जो आहे तो इथे अपलोड करायचा आहे आणि त्याच्यामधली माहिती म्हणजे मार्क्स वगैरे किती पडले काय नाही ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे. यापुढे उत्तीर्ण महिना किंवा वर्ष, प्राप्त गुण, तुम्हाला किती मार्क पडले आहेत, कितीपैकी किती गुण पडले ते इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे बँकेची माहिती द्यायची आहे मित्रांनो. तर विद्यार्थ्यांचे पासबुक वरील नाव, त्याच्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचे नाव, एस बी I, Kotak वगैरे तुमची जी काही बँक आहे ती, पोस्ट बँक, ठीक आहे. त्याच्यानंतर शाखा, तुमची बँक कुठे आहे, खाते क्रमांक टाकायचा आहे, I F S C code टाकायचा आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. अर्जदारा अर्जदाराने अपलोड करवायची कागदपत्रे. आता तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचं आहे ते इथे आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे, त्यानंतर तुमची साईन सिग्नेचर अपलोड करायचं आहे, जातीचा दाखला अपलोड करायचा आहे, आधार कार्डची झेरॉक्स किंवा आधार कार्डची कॉपी तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे.
बँकेत खाते उघडल्याचा पुरावा म्हणून पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत किंवा बँक स्टेटमेंटचे प्रत किंवा रद्द केलेला चेक यापैकी कोणतेही एक. ठीक आहे, तर सर्व सर्वांकडे बँकेचे पासबुक असेल तर तुम्ही तुमच्या इथे बँकेचे पासबुक अपलोड करू शकता. त्यानंतर इथे तहसीलदारपेक्षा तहसीलदारपेक्षा कमी दर्जाचा नसलेला महसूल अधिकारी यांनी दिलेला उत्पन्न प्रमाणपत्र उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी राहत असलेल्या रूमचा महसूल विद्यार्थी राहत असलेल्या रूमचा जिओग्राफिक लोकेशन असलेला फोटो इथे अपलोड करायचा आहे. तुम्हाला एक ॲप्लिकेशन घ्यावं लागेल, जिओ जिओग्राफिकल कॅमेरा वगैरे असं काहीतरी ॲप्लिकेशन आहे, तर ते तुम्ही डाउनलोड करा. त्याच्यानंतर तुम्हाला फोटो काढल्यानंतर त्याच्या खाली तुमचा लोकेशन येणार आहे. ठीक आहे, लोकेशन म्हणजे असं नम न्यूमेरिक टाईप, तर ते तुमचा फोटोच्या खाली तुमचं इथे जिओग्राफिक लोकेशन मिळणार आहे. तर ती एक फोटो इथे तुम्हाला टाकायची आहे रूमची. महाविद्यालयाचे बोनाफाईड सर्टिफिकेट, त्यानंतर बँक खाते आधार क्रमांकशी संलग्न केल्याचा पुरावा. ठीक आहे, तर तुमची बँक खाता तुमचा तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला बँकेची ई के वाय सी केलेली इथे पुरावा लागणार आहे. त्याच्यानंतर शेवटचा शेवटच्या शिकलेल्या वर्गाचा टी सी म्हणजे तुमची इथे दहावीची जी टी सी आहे ती इथे तुम्हाला अपलोड करायची आहे. स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र. समजा तुम्ही जर उदाहरणामध्ये तुम तुम्ही नांदेडमध्ये शिकत आहात आणि तुम्ही नांदेडमध्येच तुमच्या सिटीमध्येच घर आहे, ठीक आहे, तर असं तुम्ही नाही याचा पुरावा पाहिजे. तुम्ही नांदेडमध्ये शिकत आहात पण तुमचं घर नांदेडच्या बाहेर आहे, पाच दहा किलोमीटर दहा एक किलोमीटरच्या पुढे आहे, तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ठीक आहे, त्यानंतर मेस, भोजनालय, खानावळ याची पावती. तुम्ही मेसवर जेवण करताय किंवा तुमचं भोजनालय आहे किंवा खानावळ, तुमची तिथे एक महिन्याची एक रिसिप्ट असते, ती पावती तुम्हाला इथे मेसची पावती लागणार आहे. त्यानंतर उप विभागीय अधिकारी किंवा उप जिल्हाधिकारी यांनी दिलेला रहिवासी दाखला, तुम्हाला इथे रहिवासी दाखला म्हणजेच तुमचा डोमासाईल सर्टिफिकेट इथे लागणार आहे. त्यानंतर मागील सत्र परीक्षेच्या निकालाची प्रत, तुमचा दहावीचा निकाल लागलेला आहे त्याचा तुम्हाला एक निकालचा एक झेरॉक्स लागणार आहे. शपथपत्र किंवा हमीपत्र, आपण जो वर शपथपत्र सर्वात प्रथम डाउनलोड केला होता तो शपथपत्र इथे पूर्ण भरायचा आहे. आणि त्याच्यानंतर भाडे करारनामा हे पण तुम्हाला भरायचं आहे, स्टॅम्प वगैरे करायचं आहे, नोटरी करून तुम्हाला अपलोड करायचं आहे पी डी एफ करून. ठीक आहे, तर आता नवीन अर्ज कसा करायचा ते आपण इथे पाहिलेलं आहे. तर आता आपण रिन्युअलसाठी अर्जाची प्रक्रिया काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. रिन्युअलसाठी तुम्हाला येथे चालू वर्षाचा बोनाफाईड लागणार आहे, मागील वर्षाचे गुणपत्रक लागणार आहे म्हणजेच मार्क मेमो लागणार आहे, जातीचा दाखला लागणार आहे, चालू वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे, भाडे करारनामा लागणार आहे, रूमचा जिओग्राफिकल लोकेशन असलेला एक फोटो लागणार आहे, मेस किंवा भोजनालयाची पावती आणि रिन्युअल अर्ज सादर करीत असताना हमीपत्र अपलोड करण्याची गरज नाही. जर तुम्ही रिन्युअल करत असाल तुमचा फॉर्म तुम्ही अगोदर एक वेळेस दोन वेळेस जे काही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला यानंतर तुम्हाला हमीपत्र अपलोड करण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, फक्त तुम्हाला हे एवढे डॉक्युमेंट लागणार आहेत जर तुम्ही रिन्युअल अर्ज करत असाल तर. तर मित्रांनो, ऑनलाईन माहिती भरल्यानंतर इथे रेड अक्षरमध्ये लिहिलेलं आहे, ऑनलाईन माहिती भरल्यानंतर अर्जाची प्रिंट व सोबत ऑनलाईन जोडलेली कागदपत्रे यांची झेरॉक्स कॉपी जी आहे ती कार्यालयामध्ये सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे समाज कल्याण कार्यालयामध्ये तुमचे हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही जर तुम्हाला रिन्यू करायचं असेल तर तुम्ही रिन्यू रिन्यू करायचं असेल तर हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या समाज कल्याणमध्ये द्यायचं आहे. आणि जर तुम्ही नवीन अर्ज करायचा असेल तर तुम्ही हे सर्व करून तुमचे हे सर्व झेरॉक्स घ्यायचं आहे, या सर्वांची डॉक्युमेंटची तुम्हाला झेरॉक्स घ्यायची आहे आणि हे सर्व जोडून तुम्हाला समाज कल्याण ऑफिसमध्ये द्यायचं आहे. त्यानंतर तुमची ही पुढील प्रोसेस होते आणि तुम्हाला एक ते दीड महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये ही अमाऊंट डिस्बर्समेंट होते. तर तुम्हाला ही दोन टप्प्यामध्ये अमाऊंट मिळते, एक वेळेस सव्वीस हजार आणि एक वेळेस पंचवीस हजार असे तुम्हाला ही एकावन्न हजार रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जास्तीत जास्त गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.